इराणच्या चाबहार बंदरातून भारताचा व्यापार थेट रशियापर्यंत चालतो. चीनच्या बेल्ट ऑफ रोड प्रकल्पाला आव्हान देण्यासाठी पर्याय म्हणून चाबहार पोर्टकडे पाहिलं जातं. भारताचे चार हजार सातशे सत्तर कोटी रुपये धोक्यात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. इराण इस्रायल युद्ध लांबलं किंवा थांबलं नाही तर केलेल्या सर्व गोष्टींवर पाणी फेरलं जाईल किंवा पाणी फेरण्याची शक्यता. गेल्या अनेक दिवसांपासून इराण आणि इस्रायल या दोन्ही देशांमध्ये संघर्ष सुरू आहे. या दोन्ही देशातला संघर्ष आता जगभरातील अनेक देशांना या संघर्षाचा आर्थिक फटका बसण्याची शक्यता आहे. इराणमधील चाबहार बंदराबाबत भारत गंभीर आहे. मे दोन हजार चोवीसमध्ये भारताने या बंदरातील शहीद बेहेश्ती टर्मिनल दहा वर्षासाठी चालवण्याचा करार केलेला आहे. हे बंदर भारताला अफगाणिस्तान ते मध्य आशियापर्यंत थेट मार्ग देते. यामुळे पाकिस्तानला आपण बाजूला पाडू शकतो. तसंच चीनच्या ग्वादर बंदराचा प्रभाव कमी होण्यास मदत होते. चाबहार बंदर भारतासाठी एक अत्यंत महत्त्वाचं बंदर आहे. भारत पोर्ट्स ग्लोबल लिमिटेड म्हणजेच I P G L हे बंदर चालवत आहे. हे बंदर भारताच्या भारताला अफगाणिस्तान आणि मध्य आशियाची रस्त्याने जोडतं. त्यामुळे पाकिस्तानच्या मार्गाची गरज पडत नाही. सोबतच चीनच्या ग्वादर बंदराचा प्रभावसुद्धा या बंदरामुळे कमी होतो. मे दोन हजार चोवीसमध्ये भारताने शहीद बेहेश्ती म्हणजे हे जे बंदर आहे ते दहा वर्षासाठी चालवण्याचा करार केलेला आहे. भारताच्या दीर्घकालीन बांधिलकीचं हे एक धोरण आहे. I P G L हा जवाहरलाल नेहरू port trust and Kandla port ट्रस्टचा हा एक संयुक्त उपक्रम आहे. हे इराणच्या भागाशी मिळून काम करतं. या बंदराच्या विकासासाठी भारताने पंच्याऐंशी दशलक्ष डॉलर्सची गुंतवणूक केलेली आहे. यामुळे बर्थ अपग्रेड केलं जाईल. या व्यतिरिक्त एक्झिम बँकेने पंधरा कोटी डॉलर्सचं कर्ज दिलेलं आहे. चाबहार रेल्वेसाठी स्टीलची आयात सुलभ करण्यासाठी चाळीस कोटी डॉलर्सचं आणखीन एक कर्ज देण्यात आलेलं आहे. लाईन ऑफ क्रेडिटची रक्कम मिळाल्यानंतर ती रक्कम एकूण रक्कम होते पंचावन्न कोटी डॉलर्स, म्हणजेच जवळपास चार हजार सातशे सत्तर कोटी रुपये. इराणमधल्या चाबहार बंदराचं कामकाज सांभाळण्यासाठीचा दहा वर्षाचा करार भारताने जो केलेला आहे. ओव्हरसीज पोर्ट मॅनेजमेंट म्हणजे देशाबाहेरील बंदराचा कारभार पाहण्यासाठीचा भारताची ही पहिलीच वेळ आहे. भारताला इराणमधल्या बंदरात इतका रस असण्याचं कारण म्हणजे भारतासाठी हे बंदर खूप महत्त्वाचं आहे. भारताचे आणि पाकिस्तानचे आणि चीनचे संबंध कसे आहेत हे आपल्याला चांगलंच माहीत आहे. इराणमधल्या चाबहार बंदरातील शहीद बेहेश्ती हे दहा वर्षासाठी घेण्याचं कारण म्हणजे इराणसोबत केलेला जो करार आहे तो इंडिया पोर्ट्स ग्लोबल लिमिटेड म्हणजेच I P G L आणि post of maritime organisation P M O of Iran या दरम्यान हा करार करण्यात आलेला आहे. बंदराचं कामकाज आणि त्यासाठी लागणारी यंत्र खरेदी यासाठी I P G एलने एकशे वीस दशलक्ष डॉलर्सची गुंतवणूक करणार असल्याचं बागत जाहीर केलेलं होतं. जवाहरलाल नेहरू ports trust J N P T यांनी कांडला पोर्ट ट्रस्टच्या मदतीने या इंडिया पोर्ट्स ग्लोबलची स्थापना करण्यात आलेली होती.
इराणच्या आग्नेय किनारपट्टीपासून म्हणजे सिस्तान बलुचिस्तान प्रांत आणि ओमानच्या आखातात चाबहार आहे. अरबी समुद्रातलं हे एक असं ठिकाण आहे जे भारताच्या पश्चिम किनारपट्टीपासून सहज पोहोचण्याजोगं आहे. कॅंडला आणि मुंबई या दोन्ही भारतीय बंदरांसाठी चाबहार हे एक मोक्याचं ठिकाण आहे. चाबहार हे डीप वॉटर पोर्ट म्हणजेच खोल पाण्यातलं एक बंदर आहे. इथे मोठी कार्गो जहाजं येऊ शकतात. पण यासोबतच या बंदरामुळे भारताला मिळणारा इतर देशांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग भारतासाठी अधिक सोयीचा आणि धोरणात्मक होतो. पाकिस्तानमधील चीनच्या ग्वादर बंदरापासून म्हणजेच हे इराणमधलं चाबहार जे बंदर आहे ते पश्चिमेला बहात्तर किलोमीटर अंतरावर आहे आणि या बंदरामुळे भारताला पाकिस्तानला बगल देऊन अफगाणिस्तान आणि मध्य आशियातील देशांमध्ये व्यापार करता येतो. म्हणजेच पाकिस्तानचं ग्वादर बंदर बगल देऊन चीनचा Belt of and Road Initiative या दोन्हीला पर्यायी उत्तर म्हणून भारताला चाबहार बंदर हे आहे. आधीच पाकिस्तान आणि चीनसोबतचे संबंध आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत आहेत. हे बंदर International North South Transport Corridor म्हणजेच I N T सीचा भाग आहे. यामुळे भारतातून मध्य आशियामध्ये समुद्रामार्गे दळणवळण करता येते. I N T C या प्रकल्पाला रशिया, भारत आणि इराणने सुरुवात केली होती. यामध्ये विविध प्रकारच्या दळणवळण मार्गाचा समावेश आहे. हिंद महासागर किंवा हिंदी महासागर आणि पश्चिमेच्या आखाताला जोडून इराणमध्ये कॅस्पियन समुद्र आहे आणि मग उत्तर युरोपातून रशियातल्या सेंट पीटर्सबर्गपर्यंत कॉरिडॉरला हा मार्ग जातो. पारंपरिक सुलज कालव्यामार्फत दळणवळण करण्यापेक्षा I N T C वापरल्यामुळे जवळजवळ पंधरा दिवसांचा वेळ वाचतो. इराणच्या दृष्टीने पाहायचं झालं तर वेगवेगळ्या कारणांमुळे त्यांच्यावर सुद्धा घालण्यात आलेले जे मागं आर्थिक निर्बंध घालण्यात आले होते किंवा त्यांना ते तोंड देण्यासाठी, त्यांचा व्यापारी मार्ग खुला ठेवण्यासाठी ह्या या बंदर त्यांनासुद्धा खूप महत्त्वाचा आहे. परंतु इराण इस्रायल संघर्षामुळे आता या बंदरावर धोका निर्माण झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे.